दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे, काय सांगाल, काय सांगाल?
आज एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त लोकसभेची उमेदवारी केल्यामुळे खरं तर माझ्या गावापासून मी आज दूर आहे, नाही तर मी आज माझ्या साऱ्या तरुणांबरोबर, माझ्या साऱ्या तरुण मित्रांबरोबर पारोळा एरंडोल येथे आनंद घेत असतो दरवर्षी. परंतु यावर्षी जळगाव येथे थांबण्याचा योग आला, पण इथली जयंती आगळी वेगळी त्या ठिकाणी साजरी करण्यात येते. आमच्याकडच्या पद्धती आणि इथल्या पद्धती वेगळ्या आहेत, परंतु अतिशय भव्य दिव्य असं स्वागत साऱ्या मिरवणुकींचं आमच्या शिवसेनेतर्फे या ठिकाणी करण्यात येत आहे. सर्व तयारी बघून व सारा जल्लोष बघून खूप आनंद त्या ठिकाणी होत आहे आणि आज मला देखील त्यांनी या ठिकाणी थांबण्यास सांगितलं. खरोखर एक आगळा वेगळा सोहळा बघायचा आज अनुभव त्या ठिकाणी आला.
दादा, मिरवणूकमध्ये आपण आनंद उत्सव साजरा केला, काय सांगाल?
मिरवणुकीत खरोखर आनंदाचं वातावरण त्या ठिकाणी आहे. खूप लोकांच्या भेटीगाठी होत आहेत. जय भीम, जय भीम, आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा याच्याने आज हा परिसर दुमदुमला आहे. आणि मी सर्व जळगाव लोकसभेच्या सर्व मतदारसंघातल्या सर्व आंबेडकर प्रेमींना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रेमींना त्या ठिकाणी भीम जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. असा शांतपणे व जोरात दरवर्षी आपण जसे साजरा करतात तसे यावर्षी साजरा करूया. धन्यवाद.
आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त जल्लोष चालू आहे जळगावमध्ये आणि तुम्ही पण त्यात सहभाग झाले, काय सांगाल?
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंतीच्या निमित्ताने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने जे येणाऱ्या सगळ्या मिरवणुका आहेत आणि जे सगळे भीमसैनिक आहेत यांचं स्वागत करून त्यांच्या उत्सवामध्ये त्यांचा आनंद द्विगुणित व्हायला पाहिजे, त्याच्यामुळे आम्ही सर्व पदाधिकारी या इथे त्यांना भीमवंदना द्यायसाठी बसलेलो आहोत. ती या आनंदात आणि फार मोठ्या प्रमाणात साजरा झाला पाहिजे, कारण संविधान टिकलं पाहिजे. हे जे आपण पाहिलं आहे की संविधान धोक्यात आलेलं आहे आणि त्याच्यामुळे सर्वांनी एकत्र येऊन एकजुटीने उत्सव साजरा केला पाहिजे आणि हे सगळं आपल्या सगळ्या हक्कासाठी आहे आणि म्हणून अशा पद्धतीने उत्सव साजरा झाला पाहिजे. म्हणून आम्ही या सगळ्या ही जी यात्रा निघाली त्यामुळे आम्हाला तो संदेश द्यायचा आहे.
आज तुमच्यासोबत खासदार पण फिरताय भाविकांना.
बघा, उमेदवार वगैरे जे आहे हा फक्त निवडणुकापुरती विषय आहे, पण आम्ही आपण पाहिलं असेल दरवर्षी याच प्रमाणात उत्सवात साजरा करत जातो.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आणि भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती. सर्वप्रथम सर्व नागरिकांना मी जयंतीच्या खूप खूप कोटी कोटी अशा शुभेच्छा देते. खरं तर संविधान हे धोक्यात आलेलं आहे, परंतु ते कोणामुळे धोक्यात आलेलं आहे हे जनता चांगली ओळखते आणि येणाऱ्या निवडणुकींमध्ये जनता हे दाखवून देणार आहे. आज पूर्ण स्टॉलला भेट देत असताना मला असं वाटतं हे सांगायची आवश्यकता नाही की कोणामुळे संविधान हे धोक्यात आलेलं आहे, ही जनता जाणते आणि त्याची जागा लवकरच दिसून येणार आहे. कारण शिवसैनिक आणि शिवसेना पक्ष असा आहे की हा सर्व घटकांना समावेशक असा पक्ष आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं बाबासाहेबांनी सांगितलेल्या संविधानावर चालणारा हा पक्ष आहे आणि या पक्षाने आणि या संविधानाने आपल्या देशाला जी कलाटणी दिलेली आहे ती कलाटणी अशीच पुढे राहील आणि हे संविधान बदलण्याचा जो प्रयत्न करत आहे त्याला भुईसपाट झाल्याशिवाय ते राहणार नाही. जय भीम. सगळ्यांना जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.